आज महाराष्ट्रातलं एक आदर्श मैदान म्हणून ज्या मैदानाकडं अखंड महाराष्ट्र पाहिल नव्हे, 14 देश या ठिकाणी महाराज या मैदानाची गणना घेतली जाईल असं देवाभाऊ केसरी सन 2025 दुसऱ्या पर्वातलं ही दुसरं मैदान. आणि आज या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल, पंचांनी जो निकाल या ठिकाणी आणून दिला तो क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज क्वार्टर फायनलसाठी 7 गाड्या पात्र झाल्या. त्या 7 गाड्यापैकी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी ही गाडी फायनलसाठी क्वार्टर फायनलसाठी पळालेली नाही. जय हनुमान प्रसन्न राजाभाऊ भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण हबीब पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पळालेली नाही. काहीतरी बैलाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे ती गाडी या ठिकाणी फायनलसाठी क्वार्टर फायनलसाठी पळालेली नाही. बाकीच्या 6 गाड्या पळाल्या. त्या 6 गाड्यामध्ये तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी दुर्गा माता प्रसन्न अनिल गायकवाड कटगुण महादाबुवा भाकरवाडी ही गाडी या ठिकाणी तास फॉल गाडी लॉबी टच झाली. त्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दुसरी गाडी या ठिकाणी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी रामेश्वर प्रसन्न बलमा ग्रुप तळेगाव सचिन दादा जगताप सासवड ही गाडी सुद्धा या ठिकाणी लॉबी टच झाली. त्यामुळे ती गाडी सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र आहे. त्या 3-4 गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. त्या चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला. त्याचप्रमाणे तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी सौ तेजश्री आकाश काळेल वरकोटे मलवडी या गाडीचा क्वार्टर फायनलचा तिसरा क्रमांक आला. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी हर हर महादेव श्री साई सागर खोडे तांदूळवाडी बारामती ही गाडी क्वार्टर फायनलचा 2 नंबरची मानकरी झाली. आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकावला श्री हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागर नाना खोडे तांदूळवाडी बारामती तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी या गाडीनं आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकावला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांच्या चालकांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
फायनलचा निकाल घोषित केला जातोय.
काय करायचं?
माजी आमदार माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाभाऊ केसरी भव्य आणि दिव्य असे पूर्णावरे सदाशिवनगरकरांचं मैदान. या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी ठरला. 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी तिरंगा प्रसन्न संजय प्रसन्न अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप बाबू शेठ माने खर्निकी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुंडे आणि अमर जाधव सोनगाव तामखडा यांचा चिक्या पाहिला आणि त्याच्यासोबत बाळासाहेब माने आणि बाबू माने घरणिकी यांचा राजा पाहिला. राजा आणि चिक्या आजच्या या मैदानातील देवाभाऊ केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
देवाभाऊ केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक 7 व धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पीर साहेब प्रसन्न सरपंच केरबा सेठ मोडक वडकी पुणे, पिंटू सेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर रूप कॉकटेल पळाला आणि त्याच्याबरोबर प्रियांक आनंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव, विजय कबुले सिरवळ यांचा या ठिकाणी वादळ पाहिला. वादळ आणि सुंदर आजच्या या देवाभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचे मानकरी. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धू हत्तीकाळे संजय टेळे माळशिरस या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
माळशिरसकरांच्या नावावरती नशीब आजमावलं आणि आदत भुषाचा जोड आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मानकरी झाला. सौभाग्यवती आनंदी शिवाजी रसाळ, प्रेम दत्ता शेठ रसाळ शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्याच्याबरोबर पैलवान अण्णा मंडले निमगाव यांचा 65 65 शंभू पळाला. शंभू आणि सोन्या आजच्या देवाभाऊ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
देवाभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. 4 नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शिवराजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे सासवडकरांचा नंद्या पाहिला आणि त्याच्याबरोबर नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, स्वामी साई सचिन सेठ घरत करावले यांचा दशमिंद केसरी बकासूर पाहिला. बकासूर आणि नंद्या आजच्या देवाभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम आणि अण्णा भुजबळ सिरसाटवाडी यांचा सुंदर पाहिला आणि त्याच्यासोबत कुमारी वैष्णवी मोहन मदने यमन ग्रुप पेठ नाका यांचा राजा पाहिला. राजा आणि सुंदर आजच्या या देवाभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरा मैदान आणि या मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शिवराजे श्रीराम पाले सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर असं मैदान संपन्न केलं आदरणीय PSI Shriram Palve आणि समस्त महालक्ष्मी ग्राम विकास प्रतिष्ठान पुरंदावडे माळशिरसकरांनी. आणि आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये खरोखर काटाकीर लढत झाली.
दोन बैल एका गाडीची आणि एक बैल एका गाडीचा. तसं पाहायला गेलं तर डाव ऑफ बेनिफिट निकाल व्हायला पाहिजे होता, परंतु आयोजकांनी सुंदर असं नियोजन केलं आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची गाडी पात्र केली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडेकरांचा नंद्या आणि शिवम डेअरी फार्म दहेगावकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि नंद्या आजच्या या देवाभाऊ केसरी दुसऱ्या पर्वातले 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील माजी आमदार माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाभाऊ केसरी मौजे पुरंदावडे सदाशिवनगरकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी काळ भरा प्रसन्न पलवान नानासाहेब चव्हाण सागर वैदंडे माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर, कुमारी रिया प्रदीप गीते आणि वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पाहिला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, सभापती सर्जेराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजपूर यांचा हिंदकेसरी लखन पाहिला. लखन आणि पाखऱ्या आजच्या या दुसऱ्या पर्वातलं आदरणीय माळशिरस तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या देवाभाऊ केसरी मैदानाचे दुसऱ्या पर्वाचे रोख रुपये 2,00,001 रुपयाचे मानकरी विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि.